छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील तहसील कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना शासनाच्या वतीने राबवत असलेला कार्यक्रम, संजय गांधी निराधार योजना, वृद्ध शेतमजूर योजना, इंदिरा गांधी योजना, रेशन कार्ड, शेतकरी सन्मान योजना, आपल्या दारी विविध योजनेचा आढावा घेण्यात आला. त्यावेळी मत व्यक्त करताना आमदार गजानन लवटे यांनी मत व्यक्त करताना शासन आपल्या दारी सामान्य जनतेच्या संजय गांधी निराधार योजना, शेतकरी सन्मान योजना, पीक विमा योजना, नमस्कार भरपाई योजना, नुकसान भरपाई योजना, विविध योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचाव्या, लाभार्थ्यांना न्याय द्या असे मत यावेळी व्यक्त केले. यावेळी उपस्थित आमदार गजानन भाऊ लवटे, आमदार गजानन भाऊ लवटे, महेंद्र भाऊ डीपी, नितीन भाऊ पटेल, सुधीर भाऊ गोळे, रमेश सावळे, मेन तहसीलदार साळुंके मॅडम, कृषी अधिकारी तलाठी, मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
मॅडम बोलले आहे की तुम्ही वरच्या लेवलवर नेऊ नका, वरच्या लेवलवर नेऊ नका, वरच्या लेवलवर आलेलं कामही आमच्यापर्यंत येते, मग ते आम्हालाच करावं लागते. हे गोष्ट खरी आहे. पण माझं असं मत आहे की ते वरच्या लेवलवर जाण्याचं कामच पडणार नाही, बरोबर, ते तुमच्याचकडून होईल अशी आम्हाला तुमच्याकडनं शाश्वती आहे. आणि ते प्रत्येकाचं काम करायचं आपलं कर्तव्य आहे, कारण तुम्हाला अधिकारी म्हणून नेमलं आहे, याचसाठी नेमलं आहे, आम्हाला प्रतिनिधी म्हणून नेमलं आहे. आमच्यापर्यंत जे येणारे ज्या गोष्टी आहेत, आमच्यापर्यंत येणाऱ्या ज्या कंप्लेंट आहेत, आम्ही देव नाही ना आम्ही काही अधिकारी नाही. आम्ही नेऊ तर मॅडमलाच फोन करू, आम्ही एस पीलाच फोन करू, आम्ही पोलीस स्टेशनलाच फोन करू, आम्ही तहसीलदार मॅडमलाच फोन करू. तिकडचंही दोन तालुके असल्यामुळे, दोन तहसीलदार असल्यामुळे त्या तहसीलदार साहेबाला तुमच्यापेक्षा माझ्या जास्त फोन असतात, कारण तिकडचे लोक फोनच तेवढे करतात. आणि त्यांचा अधिकारी आहे, कारण की त्यांनी आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून निवडून दिलं आहे, तर आमच्यावर त्यांचा अधिकार आहे. माझं काम झालं पाहिजे, आमच्यापर्यंत ते असे आले पाहिजे की माझं काम तहसीलदार मॅडमने केलं, आमचं काम जावयाने केलं, आमचं काम काय साहेब, साहेबाचं नाव काय आपले भगत साहेब, भगत साहेबांना फोन असतात माझे, तर करतात असं काही नाही. पण एक गोष्ट आता कोणी कोणी चिडून आता चिडले असतात की माझं काम करत नाही म्हणून. आता आमच्या ऑफिसवर येणारे लोक मॅडम एवढे खतरनाक असतात की का नाही होत, तुम्ही आताच फोन लावा आणि तुम्ही आताच बोला. आता त्याच्यात कसं राहते, आता कधी कधी ते आमचा पारा गरम करतात, तर तुम्ही आम्हाला सांभाळून घेत जा, कारण की आमचा पारा लय गरम असते त्यावेळेस. तर तो कारण आहे. कारण आता पाहून घ्या तुम्ही, आता आमचे गजानन दुधाळ शेतकरी संघटनेचे आणि माझ्यासोबत खरेदी विक्रीचे ते संचालक आहेत. पहिले मी त्याचा संचालक होते म्हणून ऐकणं माझं काम होतं महत्वाचं, नाही तर ते म्हणत म्हणतील की आम्ही संचालकाला आमदार केलं आणि माझ्या दोन मिनिटं माझं ऐकूनही घेऊन राहिले नाही, म्हणून त्यांचं ऐकणं माझं काम होतं. तहसील म्हणजे तहसील हे गावाचं एक म्हणजे न्यायालय म्हटलं जातं. याच्यामध्ये तुमच्यापाशी अपंग येऊन राहिले, याच्यामध्ये तुमच्यापाशी अंध, अपंग, निराधार, मग संजय गांधी, आता हे तुमच्यापाशी लाईनच असते. आता त्या दिवशी काय झालं मॅम, दर्यापूरच्या ऑफिसमध्ये एवढी लाईन होती, एवढी प्रचंड लाईन होती की त्या लाईनचे मला फोटो आले आणि मी तेव्हाच्या तेव्हाच गाडी काढली आणि तिथं पोहोचलो. तहसीलदार साहेबांना ते केलं, निवारण केलं, पण दया येते. दया अशी येते, आहेत ना त्यांना दोन दोन मुलं आहेत, त्यांना पोचणारी आहेत, पण नाही पोचले चालले ना, मग ते आपल्यावर अवलंबून आहे. आता सहा सहा महिने झाले त्यांचे पगार नाही. आता आम्ही काय करतो, मला माहिती आहे शासन स्तरावरून पैसे नाही आले, ते पगार नाही आले, त्यांना कोण सांगेल? त्यांना तर मी तुम तुमच्या समोर त्यांच्या समोर मला तुम्हाला फोन करावा लागते, तुम्ही उत्तर बरोबर देता.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.